हाय हॅलो नमस्कार सर्वांना, शुभ दीपावली. चला आज माझ्या करंजासुद्धा झालेल्या आहेत आणि लगेच तुमच्यासोबत व्हिडिओसुद्धा शेअर केलेली आहे. तर इथे रवा घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी त्यामध्ये मैदा टाकलेला आहे. छान असं तुपाचा कडकडीत मोहन घे घालून घेतलेला आहे आणि सगळं एकजीव करून एक मुटकुळा तयार नेहमीप्रमाणे आपण करून बघायचं आहे, जेणेकरून आपलं तूप जे आहे, जे मोहन आहे ते मैद्याला किंवा रव्याला व्यवस्थितपणे लागलेलं असतं. म्हणजे आपलं जे कव्हर आहे ते एकदम बरोबर झालेलं आहे. आणि रवा असल्यामुळे त्याला पाणी थोडं जास्त लागतं मळून घ्यायला घेण्यासाठी. तर इथे मी छान जास्त घट्ट पण नाही आणि जास्त मऊ पण नाही मळलेलं आणि तीन ते चार तास जवळजवळ मी ते झाकून ठेवून दिलेलं. दुपारी मळलेलं तर मी रात्री करंजा करायला घेतलेल्या होत्या. ते गोल अशी मोठी पोळी तयार करून घेतली, म्हणजे आपण चपाती बनवतो ना त्या पद्धतीने, आणि त्याला साटा लावून घेतलेला आहे. तर एकदम जास्त पण नाही लावायचं, अगदी नॉर्मल लावायचं. आणि लावल्यानंतर आहे ना त्याचं छान असं रोल करत करत घेत घेतलेला आहे, रोल करून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि त्यानंतर आपल्याला करंजीची जी पारी लाटायची आहे तेवढ्या साईजमध्ये गोळे कट करून घेतलेले आहेत. आणि इथे व्हिडिओ बघा अर्धीच शूट झालेली आहे, कारण मोबाईल लावलेला पण माझं मोबाईलकडे लक्षच नव्हतं. मी कामामध्ये इकडे व्यस्त असल्यामुळे तिकडे बघितलंच नाही मी की काय शूट होतं आहे आणि किती होतं आहे ते. तर असो, हे दिसतंय. आता याची छोटी अशी पुरी बनवतो ना त्या साईजमध्ये मी पारी लाटून घेतलेली आहे आणि हातावरतीच करंजी तयार केलेली आहे. तर इथे मस्त असं दोन ते तीन चमचे सारण छान भरलेलं आहे गच्च असं. आणि काय करायचं, मध्ये जॉईंट केल्यानंतर कडा ज्या आहेत ना शेवटचे टोक, तिथून जॉईंट करत करत मी करंजी तयार करते. आणि एक जर आपल्याला वाटलं तर कट करू शकतो किंवा नाही केली तरी होते, पण एक डिझाईन छान वाटते ना, म्हणून मग अशी त्या कात्री कटरने कट केलेली आहे. इथे पाहू शकता मस्त अशा करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. खूप उशीर झालेला आणि त्यामध्ये माझ्या लक्षातच नाही राहिलं की मला तळतानाची व्हिडिओ शूट करायची आहे. तर शेवटच्या अशा राहिलेल्या त्या मी शूट केल्या आणि नाहीतर वाटेल की एवढ्याशा तेलामध्ये कशा काय करंज्या तळल्या म्हणून. तर इकडे पाहू शकता भरपूर अशा करंज्या त तळून झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून.